महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
आमदार राजूभैया नवघरे यांच्या वतीने कृषिमंत्री धनंजय मुंडे यांना निवेदन. आमदार राजूभैया नवघरे यांनी कृषिमंत्री धनंजय मुंडे साहेब यांची भेट घेऊन हिंगोली जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या व्यापक व गंभीर नुकसानीच्या संदर्भात चर्चा केली. या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांची स्थिती अत्यंत गंभीर झाली आहे. पिकांचे, कृषी व अन्य संसाधनांचे पंचनामे सविस्तरपणे करून या नुकसानीचा संपूर्ण आढावा घेऊन शेतकऱ्यांना आवश्यक असलेली आर्थिक मदत त्वरित उपलब्ध करावी, तसेच संपूर्ण जिल्हा ओला दुष्काळग्रस्त म्हणून घोषित करावा, यासाठी निवेदन सादर केले आहे. कृषी मंत्री साहेबांनी या परिस्थितीला गंभीरपणे विचार करून शेतकऱ्यांच्या जीवनात सुधारणा करण्यासाठी तातडीने व प्रभावी उपाययोजना कराव्यात, अशी आमची अपेक्षा आहे, अशी आमदार राजूभैया नवघरे यांनी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे विनंती केली आहे. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे हितसंबंध लक्षात घेत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी व त्यांच्या भल्यासाठी आवश्यक असलेली सर्व मदत व सहकार्य तातडीने सुनिश्चित करावे, अशी विनंती देखील आमदार राजूभैया नवघरे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.